DNA news Nashik, शोध सत्याचा.
अवैध दारूसाठ्याविरोधात कारवाई. चांदवड पोलीस स्टेशनच्या संयुक्त कारवाईत विविध ठिकाणी टाकले छापे. एक्साईज विभाग व पोलीस स्टेशनच्या संयुक्त मोहिमेत मद्यसाठा नष्ट. कळवण एक्साईज विभाग व चांदवड पोलीस स्टेशनच्या संयुक्त कारवाईत विविध ठिकाणी छापे टाकून जप्त करण्यात आलेल्या देशी व विदेशी दारूच्या साठ्याचा नाश करण्यात आला. अवैध देशी व विदेशी दारू विक्रीचे गोरखधंदे सुरू असल्याची माहिती एक्साईज विभाग व चांदवड पोलिसांना मिळाल्यानंतर संयुक्तपणे ही कारवाई करण्यात आली आहे. या छाप्यामध्ये मोठ्या प्रमाणात मद्यसाठा जप्त करण्यात आला होता. या कारवाईनंतर हा मद्यसाठा चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली जमिनीत खड्डा खोदून नष्ट करण्यात आला. यावेळी PI Wagh, Kalwan excise विभागाचे अधिकारी व चांदवड पोलीस स्टेशनचे कर्मचारी प्रत्यक्ष उपस्थित होते. त्यांनी दारूच्या बाटल्यांचे बुचणे काढून त्या खोदलेल्या खड्ड्यात ओतल्या. सदर प्रकरणात संबंधित आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे. या संयुक्त कारवाईबद्दल चांदवड पोलीस स्टेशन व कळवण एक्साईज विभागाचं सर्वत्र कौतुक होत आहे. Anand Badode, DNA news, Chandwad, Nashik.